मित्रांनो, एक काळ होता जेव्हा लोक टीव्हीवर दक्षिण भारतीय चित्रपट येण्याची वाट पाहत असत, पण आता दक्षिणेतील जवळपास प्रत्येक मोठा चित्रपट पॅन इंडिया रिलीज होतो आणि देशातील अनेक भाषांमध्ये प्रदर्शित होतो. गेल्या काही वर्षात असे अनेक चित्रपट प्रदर्शित झाले ज्यांनी भारतीय Box Office वर बॉलिवूडसह अनेक हॉलिवूड चित्रपटांना मागे टाकले. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही त्या टॉप 10 दक्षिण चित्रपटाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी हिंदी भाषेत सर्वाधिक कमाई केली. हनुमान हा चित्रपट हिंदी डबिंगमध्ये सर्वाधिक कमाई करणाऱ्या साऊथ चित्रपटामध्ये 10व्या क्रमांकावर आहे. या चित्रपटात तेजा सच्चा मुख्य भूमिका दिसला होता. या चित्रपटाची घोषणा 2021मध्ये झाली होती. गेल्या 2 वर्षापासून या चित्रपटावर काम सुरू होते. चित्रपटाच्या शूटिंगपासून ते पोस्ट प्रोडक्शनपर्यंत चित्रपटाला बराच उशीर झाला. निर्मात्यांनाही या चित्रपटाबाबत कोणतीही संधी सोडायची नव्हती. या कारणास्तव त्यांनी बराच वेळ घेतला. तुम्हाला सांगायचे झाले तर हा चित्रपट तेलुगू भाषेत तसेच तामिळ, मल्याळम, कन्नड, हिंदी, मराठी, इंग्रजी, स्पॅनिश, कोरियन, जपानी आणि चीनी भाषेत सुद्धा प्रदर्शित झाला आहे. हा चित्रपट प्रेक्षकांना खूपच आवडला आणि बॉक्स ऑफिसवरही तो यशस्वी ठरला. या चित्रपटाने हिंदी डबिंगमध्ये 48 कोटी रुपयाची कमाई केली आहे. कन्नड चित्रपट कांतारा हा 9व्या स्थानावर आहे. या चित्रपटात ऋषभ शेट्टी मुख्य भूमिकेत होता. तसेच या चित्रपटाचे दिग्दर्शक ऋषभ शेट्टींनीच केले होते. चित्रपटाला जास्तीत जास्त समीक्षकाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. तसेच या चित्रपटाला प्रेक्षकांचाही चांगला प्रतिसाद मिळाला. सुरुवातीला हा चित्रपट फक्त कन्नड भाषेत प्रदर्शित झाला होता, पण कन्नडमध्ये प्रचंड यश मिळाल्यानंतर हा चित्रपट तामिळ, तेलुगू, मल्याळम, हिंदी भाषेतही डब करण्यात आला आणि जवळपास सर्वच भाषेत हा चित्रपट यशस्वी ठरला. कांतारा चित्रपटाच्या Box Office Collection बद्दल बोलायचे झाले तर हिंदी डब व्हर्जनमध्ये या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर सुमारे 79 करोड रुपयाची कमाई केली होती. तेलुगू चित्रपट पुष्पा हा 8व्या स्थानावर आहे. पुष्पा हा चित्रपट सुकुमार यांनी दिग्दर्शित केला होता आणि अल्लू अर्जुन व्यतिरिक्त या चित्रपटात फहद फासिल आणि रश्मिका मंदाना देखील होती. हा चित्रपट एकाच वेळी तेलुगू भाषेत तसेच हिंदी, तमिळ, मल्याळम, कन्नड भाषेमध्ये प्रदर्शित झाला. या चित्रपटाला त्यांच्या जवळजवळ सर्वच आवृत्त्यांमध्ये उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आणि बॉक्स ऑफिसवर तो यशस्वी ठरला. पुष्पा चित्रपटाच्या हिंदी व्हर्जनबद्दल बोलायचे झाले तर या चित्रपटाने 108 कोटी रुपयाची कमाई केली होती. तसे या चित्रपटाचा सिक्वल अजय देवगणच्या सिंगम या चित्रपटासोबत यावर्षी 15 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार आहे.
या यादीत तेलुगू चित्रपट बाहुबली the beginning 7व्या क्रमांकावर आहे. या चित्रपटात प्रभास आणि राणा दग्गुबाती हे मुख्य भूमिकात होते आणि या चित्रपटाचे दिग्दर्शन SS Rajamouli यांनी केले होते. या चित्रपटाला समीक्षक आणि प्रेक्षक दोघांकडूनही प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाने प्रचंड कमाई केली. तसे या चित्रपटाच्या हिंदी आवृत्तीबद्दल बोलायचे झाल्यास या चित्रपटाने हिंदी डबिंगमध्ये 118 कोटीची कमाई केली होती. सर्वाधिक कमाई करणाऱ्या हिंदी डब केलेल्या दक्षिण भारतीय चित्रपटाच्या यादीतील पुढील चित्रपट शाहो हा या यादीत 6व्या क्रमांकावर आहे. हा एक मल्टीस्टारर चित्रपट होता ज्यात प्रभास मुख्य भूमिकेत दिसला होता. या चित्रपटाला समीक्षक आणि प्रेक्षक या दोघांकडूनही संमिश्र प्रतिसाद मिळाला आणि बॉक्स ऑफिसवरही या चित्रपटाने चांगली कामगिरी केली नाही. चित्रपटाचं बजेट बऱ्यापैकी असल्याने बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट फारसा यशस्वी ठरला नाही. या चित्रपटाच्या Box Office Collection बद्दल बोलायचे झाले तर या चित्रपटाने हिंदी व्हर्जनमध्ये जवळपास 142 कोटी रुपयाची कमाई केली होती. जरी हा चित्रपट बजेटनुसार कमाई करू शकला नाही, परंतु तरी तो 2019मध्ये प्रदर्शित झालेला सर्वाधिक कमाई करणारा तेलुगू चित्रपट ठरला होता. या यादीत पुढचे नाव आहे तेलुगू चित्रपट सलारचे. शाहरुख खानच्या डंकी चित्रपटासोबत प्रदर्शित झाला. सलारमध्ये प्रभास आणि पृथ्वीराज सुकुमार यांनी मुख्य भूमिकेत होते. तेलुगू भाषेव्यतिरिक्त हा चित्रपट तामिळ, हिंदी, मल्याळम, कन्नड भाषेमध्येही एकाच वेळी प्रदर्शित झाला. या चित्रपटाला समीक्षक आणि प्रेक्षक या दोघांकडूनही संमिश्र प्रतिसाद मिळाला, परंतु चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली. सलार चित्रपटाच्या Box Office कामगिरीबद्दल बोलायचे झाले तर या चित्रपटाने हिंदी पट्ट्यात 153 कोटीची कमाई केली होती. 2018मध्ये प्रदर्शित झालेला तमिळ चित्रपट 2.0 या यादीत चौथ्या क्रमांकावर आहे. या चित्रपटाने त्यावेळेस सर्व तामिळ चित्रपटाचे रेकॉर्ड मोडीत काढत इतिहास रचला होता. या चित्रपटात रजनीकांत मुख्य भूमिकेत दिसले होते आणि त्याशिवाय अक्षय कुमार आणि एमी जॅक्सन हे देखील चित्रपटात होते. 2.0 हा त्या काळातील सर्वात महागडा चित्रपट होता आणि त्याने बॉक्स ऑफिसवर अनेक विक्रम प्रस्थापित केले होते. या चित्रपटाच्या हिंदी आवृत्तीबद्दल बोलायचे झाले तर चित्रपटाच्या हिंदी डब व्हर्जनने बॉक्स ऑफिसवर 189 करोडची कमाई केली होती. आता आपण तेलुगू चित्रपट RRR बद्दल बोलू. एस राजामौली यांच्या दिग्दर्शनाखाली बनलेल्या या चित्रपटाने जगभरात खूप प्रसिद्धी मिळवली आणि ऑस्करही जिंकला. या चित्रपटात ज्युनियर NTR आणि रामचरण मुख्य भूमिकेत होते, तर अजय देवगण आणि आलिया भट लहान भूमिकेत दिसले होते. प्रेक्षकांना हा चित्रपट खूप आवडला आणि बॉक्स ऑफिसवर तो यशस्वी ठरला.
या चित्रपटाच्या हिंदी आवृत्तीबद्दल बोलायचे झाले तर या चित्रपटाने हिंदी पट्ट्यात 274 कोटी रुपयाचे शानदार Collection केले होते. हिंदी आवृत्तीतील दुसरा सर्वाधिक कमाई करणारा दक्षिण भारतीय चित्रपट म्हणजे Kgf chapter 2, जो 2022मध्ये प्रदर्शित झाला. 2018मध्ये रिलीज झालेल्या Kgf chapter 1 हा त्याचा सिक्वल होता, ज्याला समीक्षक आणि प्रेक्षक दोघांच्याही जबरदस्त प्रतिसाद मिळाला. हा चित्रपट कन्नड भाषेत तसेच तेलुगू, तमिळ, मल्याळम आणि हिंदी भाषेमध्ये प्रदर्शित झाला आणि चित्रपटाला सर्व भाषांमध्ये उत्तम प्रतिसाद मिळाला. या चित्रपटाने Box Office वर अनेक विक्रमही प्रस्थापित केले आणि कन्नड चित्रपट उद्योगातील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला. जर आपण फक्त हिंदी व्हर्जनबद्दल बोललो तर या चित्रपटाने हिंदी डब व्हर्जनमध्ये 435 कोटी रुपयाची कमाई केली होती. बाहुबली 2 हा सर्वाधिक कमाई करणारा हिंदी डब केलेल्या दक्षिण भारतीय चित्रपटामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, ज्यामध्ये प्रभास आणि राणा दग्गुबाती मुख्य भूमिकेत होते. या चित्रपटाला जगभरात चांगली प्रसिद्धी मिळाली आणि Box Office वर या चित्रपटाने मागील सर्व दक्षिण भारतीय चित्रपटाचे रेकॉर्ड मोडले. बॉलिवूड चित्रपट दंगलनंतर बाहुबली 2 हा भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वकालीन सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट आहे. हिंदी डब व्हर्जनमध्ये बाहुबली 2ने 510 कोटी रुपयाची कमाई केली होती. आत्तापर्यंत बाहुबली 2 हा हिंदी डब व्हर्जनमध्ये दक्षिण भारतीयातील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट आहे. मित्रांनो, सर्वाधिक कमाई करणाऱ्या हिंदी डब केलेल्या दक्षिण भारतीय चित्रपटाच्या यादीतील तुम्हाला कोणता चित्रपट सर्वाधिक जास्त आवडला याबाबत तुमचे मत मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.